दारांचं नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या नगर निवडणुकांमध्ये धन्यवाद अभिनंदन करतो लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो कन या निवडणुकीमध्ये जसं लोकसभेमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं विधानसभेत देखील लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं तसंच या नगरपरिषदा नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये देखील अतिशय दैदिप्यमान असं यश या मिळा विधान आपल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळालं असंच यश येणाऱ्या पुढच्या महापालिका निवडणुकांमध्ये देखील महायुतीला मिळेल अशा प्रकारचे एक संकेत या निवडणुकीमध्ये मिळालेला आहे मी आ, या निवडणुकीमध्ये पाहिलं की भारतीय जनता पक्षाने सेंचुरी मारली आहे आणि शिवसेनेने हाफ सेंचुरी क्रॉस केलेली आहे आणि शिवसेनेचा स्ट्राईक रेट देखील अतिशय चांगला आहे कमी जागा लढवून जास्तीचा जागा या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या आणि नगरसेवक पदाच्या जिंकलेल्या आहेत आणि त्याबरोबर महाविकास आघाडी च्या एकूण सगळ्या जागा जी बेरीज धरली तरीसुद्धा ती शिवसेनेच्या बेरजेपेक्षा कमी आहे काही लोकं म्हणत होते की शिवसेना फक्त ठाण्यापुरती मर्यादित आहे तर शिवसेना आता ठाण्यापुरती मर्यादित राहिली नाही तर शिवसेना घराघरामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत पोचलेली आहे हे या निकालावरून आता स्पष्ट झालेलं आहे त्यामुळे मी माझ्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना सगळ्याच लोकांना धन्यवाद देतो आणि अगदी छोट्या छोट्या शहरांमध्ये देखील शिवसेनेचा धनुष्यबाण या निवडणुकांमध्ये पोहोचलेला आहे आणि कार्यकर्ते जे उत्साहात कामाला लागले होते त्यांचा उत्साहदेखील वाढलेला आहे आणि म्हणून आ, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कि की त्यांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली आमच्या सर्व लोकप्रतिनिधींचं नेत्यांचं सर्व मंत्री असतील खासदार आमदार पदाधिकारी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की शिवसेना आणि धनुष्यबाण अगदी घराघरामध्ये पोचवण्याचं काम या छोट्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे त्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो की भारतीय जनता पक्षाला देखील या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालेलं आहे आणि नंबर एकचं पक्ष म्हणून त्यांना यश मिळालं आहे आणि शिवसेना देखील या निवडणुकीमध्ये नंबर दोन च्या पक्षाच्या रूपाने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये समोर आली आहे आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते शिवसेना सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवते जसं लोकसभेमध्ये देखील स्ट्राईक रेट विधानसभेत देखील शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला होता तसाच आता या निवडणुकांमध्ये देखील शिवसेनेचा स्ट्राईक रेट एकदम कडक राहिलेला आहे चढा राहिलेला आहे हाच स्ट्राईक रेट येणाऱ्या पुढच्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये दे देखील महायुतीचा राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि जे लोक या निवडणुकीमध्ये घरी बसले होते जे निव ज्या लोकांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं होतं त्या लोकांनी आणि मतदारांनी जे घरी बसले त्यांना घरी बसवलं हे देखील दे का या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे सर ज्याप्रमाणे मंत्री आमदार यांनी काम केलं त्याचप्रमाणे तुम्ही देखील महाराष्ट्रात भिंडून काढलेला होता सर्वच ठिकाणी सभा देखील घेतल्या होत्या आणि या सगळ्याच मता हे यश मिळते कारण विधानसभेला ज्याप्रमाणे ऐंशी जागा तुम्ही लढवल्या होत्या साठ जागांच तुमचा निवडून आलेल्या आहेत अशाच प्रकारचे स्ट्रॅटेजी जी आहे ती या महापालिका या नगरपालिकेच्या मध्ये आणि जे काही नवीन नगरपालिका आहे त्या ठिकाणी चेहऱ्याने दिली होती त्यानंतर ते विजय झाले काय सांगाल नवीन कार्यकर्त्यांना काय सांगाल प्रश्न आहे खरं म्हणजे ही कार्यकर्त्यांची निवडणूक लोकसभा आणि विधानसभा ही आमदार खासदारांची निवडणूक असते ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते कारण लोकसभा आणि विधानसभेत कार्यकर्तेच खासदार आणि आमदार निवडून देत असतात त्यामुळे मी आमच्या नेत्यांना खासदार आमदारांना सांगितलं होतं की निवडणूक आहे कार्यकर्त्यांची आणि ती कार्यकर्त्यांची निवडणूक गांभीर्याने घेऊन कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे त्याप्रमाणे आमचे सर्व लोक कार्यकर्त्यांच्या मागं उभे राहिले आणि ज्या ज्या ठिकाणी नवीन नवीन कार्यकर्ते काम करणारे कार्यकर्ते सर्वसामान्यांची ज्यांची नाळ जुळलेली आहे त्या कार्यकर्त्यांना तिकीटं दिली आणि तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेने मतदारांनी शिवसेनेला भरभरून साथ दिली त्यामुळे सर्व मतदारांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि

त्यामुळे आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं महायुती पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्तीचं यश मिळवेल आणि त्याहीपेक्षा जास्तीचं यश या निवडणुकामध्ये मिळालेलं आपण पाहतोय हे हे खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती आहे गेल्या अडीच साडेतीन वर्ष जे काम केलं मी मुख्यमंत्री असताना जे काम केलं देवेंद्रजी आता आमची टीम जी काम करते आहे या सर्व कामाची पोचपावती या निवडणुकांमध्ये नक्कीच पाहायला मिळाली शेवटी लोक कामाला पसंती देत असतात आणि विकासाला पसंती देत असतात आमचा अजेंडा विकास आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही टिप्पणी न करता विकासाचा अजेंडा स्थानिक प्रश्न आणि स्थानिक ज्या काही मूलभूत सोयीसुविधा ज्या आवश्यक आहेत त्याच्यावर आम्ही भर दिला आणि त्यामुळेच हे दैदिप्यमान असं यश मिळालेलं आहे सर, सर रायगडमध्ये देखील कोकणात देखील मोठं यश आपल्याला मिळालेलं आहे ठाकरे गटाचे विजयी उमेदवार अतुल चौघरे यांनी जे आहेत विजय उमेदवार झाल्यानंतर भरत गोगावले यांनी त्यांना मीटीवरच शुभेच्छा दिलेल्या आहेत ठीक आहे ते शेवटी कसं आहे एक कामाचा एक विश्वास असतो कोण विकास करू शकतो आणि कोण त्या शहराचा सर्वांगीण कायापालट करू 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 शकतो कोण मूलभूत सोयीसुविधा देऊ शकतो या विश्वासावरच लोक सोबत येत असतात आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन की लोकांना काम करणारा नेता हवा असतो घरी असणारा नेता नको असतो आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये जे चित्र आहे ते स्पष्ट आहे ज्यांनी काम केलं ज्यांनी लोकांच्या सोबत राहिले आणि जे फील्डवर ऑन फील्ड राहिले आणि सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून गेले त्या सर्वांनी मतदान केलं लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलं आणि त्यामुळे हा विजय आम्हाला मिळालेला आणि कोकणमध्ये ज्याप्रमाणे लोकसभेला यश मिळालं त्याचप्रमाणे नगरपालिकेला देखील मिळालेला आहे कोकणासोबतच महाराष्ट्रभर आता कोकण हा भाले शिवसेनेचा होता आहे आणि राहणार आहे हे सिद्ध या निवडणुकीत झालं आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाण शिवसेना पोचली आहे आणि त्यामुळे शिवसेना फक्त आता कोणाचा समज असेल की ठाणा मुंबईपुरती शिवसेना आहे तसं नाही आहे शिवसेनेचे कार्यकर्ते घराघरात आहेत आणि शिवसेना नेहमी संकट काळामध्ये आपत्ती जिथे शिवसेना संकट तिथे शिवसेना हे समीकरण गेल्या अनेक वर्षाचं आहे आणि त्यामुळे या विजयामध्ये अतिशय चांगलं यश पहिलीच नगर परिषद आणि नगरपंचायतची निवडणूक असताना एवढं मो मोठं यश शिवसेनेला मिळालेला आहे त्याबद्दल मी मतदारांना पुन्हा एकदा धन्यवाद घेतोच त्यांच्या सगळ्यांची बेरीज पकडली महाविकास आघाडीची तरी एकट्या शिवसेनेची बेरीज जा। त्यांच्यापेक्षा जास्त आहे शिवसेना कुणाची हे मतदारांनी दाखवून दिलं कोणा शिवसेना कुणाची हे मतदारांनी या निवडणुकीमध्ये दाखवलं खरी शिवसेना कुणाची शेवटी शिवसेना शिवसेनेची शिवसैनिकांची आहे या महाराष्ट्रातल्या जनतेची आहे काही लोकांना ही आपली मक्तेदारी वाटत होती आणि काही लोक मालक आणि नोकर समजत होते शिवसेना हे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष आहे आणि म्हणून इथं कुणी मालक नाही कुणी नोकर नाही इथं सर्व आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये हे एवढं चांगलं यश मिळालेलं आहे न्यायालय जनतेच्या न्यायालयामध्ये जनता दाखवून देईल अशा प्रकारची वक्तव्य देखील काही काळापूर्वी झाली होती आता जनतेने जनतेच्या न्यायालयामध्ये लोकांनी जनतेने दाखवून दिलं शिवसेना कुणाची आहे खरी शिवसेना कुणाची आहे आणि जनतेच्या न्यायालयात नेहमी काही लोक निवडणूक आयोगाला कोर्टावर आरोप करत होते सगळं करत होते आणि म्हणत होते की जनतेच्या न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल जनतेच्या न्यायालयाने न्याय दिलेला आहे कौल दिलेला आहे जनतेच्या न्यायालयाने कौल दिलाय जनतेने कौल दिलाय त्याचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचं ते स्वागत करतो सर चंद्रपूरमध्ये भाजपला पराभव झाल्यानंतर सुधीर मनगटेवार म्हणतात की काँग्रेसच्या नेत्यांनी ते त्यांना बळ दिला आमच्या पक्षाने आम्हाला बळ दिला नाही म्हणून कुठेतरी हा पराभव झाला नाही काही ठिकाणी बघा पराभव होतो विजय होतो हार जीत निवडणुकीमध्ये असते